मी जास्त सांगणार नाही, परंतु 15 दिवसाच्या आत अशी पॉलिसी येईल की टोलबद्दल तुमची कोणतीही तक्रार असणार नाही. परंतु आपण महाराष्ट्रातील टोलबद्दल बोलत नाही, राष्ट्रीय महामार्गांबाबत बोलत आहोत, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. टोल नाक्यांवरील रांगा कमी करण्याकरिता सरकार पातळीवर अनेक उपाययोजना आणल्या जात आहेत. त्याकरिता फास्टॅग पद्धत अनिवार्य करण्यात आली आहे. फास्टॅग करिताही टोल नाक्यांवर गाड्यांना बराच काळ रांगेत उभं राहावं लागतं. यासाठी देशातील टोलनाकेच आता बंद व्हावेत याकरिता केंद्र सरकारनं नवीन यंत्रणा राबवण्याचा विचार केलाय. Satellite based free tolling system तयार करत असून यामुळे टोल नाके राहणार नाहीत असं त्यांनी सांगितलं. तुम्हाला कोणी अडवणार नाही. कॅमेऱ्याद्वारे तुमच्या नंबर प्लेटवरून टोल निघेल. तुम्ही जिथून निघाला तिथपासून तुम्ही जिथून बाहेर पडाल तिथपर्यंतचाच टोल थेट तुमच्या बँक खात्यातून कापला जाईल. मुंबई गोवा महामार्गासाठी खूप अडचणी आल्या, परंतु तुम्ही काळजी करू नका. या वर्षीच्या जूनपर्यंत हा रस्ता 100% पूर्ण होणार आहे. हा रस्ता बराच रेंगाळला. दिल्ली जयपूर आणि मुंबई गोवा आमच्या विभागातील ब्लॅक स्पॉट्स आहेत. त्याच्या अडचणी खूप आहेत. कोकणातील सत्य सांगितलं तर तुम्हाला चालणार नाही. 14 ते 15 जण 3 एकर शेतीचे मालक, त्यांच्यात भावाभावांमध्ये भांडणं, कोर्ट केसेस झाल्या, त्या जमिनीचा मोबदला देता देता पुरेवाट लागली, परंतु समस्या सुटलीये असंही गडकरी यांनी यावेळी सांगितलं. राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे 10वी आणि 12वीच्या परीक्षेसाठी फॉर्म नंबर 17 भरून परीक्षा देणाऱ्या खासगी विद्यार्थ्यांना आता जुलै ऑगस्ट 2025 मध्येही परीक्षा देता येणार आहे. यापूर्वी केवळ फेब्रुवारी मार्चमध्ये परीक्षा देता येत होत्या. या परीक्षेसाठी ऑनलाईन नावनोंदणी अर्ज करण्याकरिता 15 एप्रिलपासून सुरुवात होणार आहे. ही मुदत 1 महिना असणार आहे. 10वी आणि 12वीच्या काही विद्यार्थ्यांना शाळेतून, महाविद्यालयातून किंवा कोणत्याही मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून परीक्षा देणं शक्य होत नाही. त्यामुळे असे विद्यार्थी खासगी पद्धतीनं अर्ज करून म्हणजेच फॉर्म नंबर 17 भरून परीक्षा देतात. अशा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षण मंडळानं दिलासा दिलाय. या संदर्भातील सर्व माहिती मंडळाच्या www.mahasscboard.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे.
15 एप्रिल ते 15 मे या कालावधीत अर्ज करता येणार आहेत. खासगी विद्यार्थी म्हणून प्रविष्ट होण्यासाठी फेब्रुवारी मार्च 2025च्या परीक्षेवेळी ज्या अटी आणि शर्ती निर्धारित केल्या होत्या त्याच अटी आणि शर्ती जुलै ऑगस्ट 2025च्या परीक्षेसाठी कायम राहतील. नावनोंदणी अर्ज ऑनलाईन पद्धतीनंच भरायचे आहेत, त्यामुळे कोणाचाही ऑफलाईन अर्ज स्वीकारला जाणार नाही. नावनोंदणी अर्ज करताना विद्यार्थ्यांनी www.maharashtrasscboard.in या संकेतस्थळावरील स्टुडंट कॉर्नर या ऑप्शनचा वापर करावा, असंही राज्य मंडळानं म्हटलं आहे. राज्यभरातील ST कर्मचाऱ्यांचा पगार यापुढे प्रत्येक महिन्याच्या 7 तारखेला होईल आणि ST महामंडळाचे अध्यक्ष म्हणून ही जबाबदारी माझी राहील. आर्थिक अडचणीमुळे कर्मचाऱ्यांचं वेतन कधीही रखडणार नाही, अशी ग्वाही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीमुळे ST कर्मचाऱ्यांच्या रखडलेल्या उर्वरित पगारासाठी वित्त विभागानं 120 कोटी रुपये दिलेत. ST महामंडळाच्या आर्थिक अडचणीमुळे कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचा केवळ 56% पगार मिळालाय. त्यामुळे कर्मचारी वर्गात प्रचंड नाराजी उफाळून आली होती. या पार्श्वभूमीवर ST महामंडळाच्या रखडलेल्या प्रश्नांबाबत सरनाईक यांनी राजशिष्टाचाराला बगल देत मंत्रालयामध्ये वित्त सचिव सौरभ विजय यांची त्यांच्या दालनात जाऊन भेट घेतली. या भेटीत महामंडळाचे विविध सवलतींपोटी शासनाकडे थकीत असलेले 1076 कोटी रुपये तातडीने देण्याची त्यांनी मागणी केली. यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना आर्थिक अडचणीमुळे STत काम करणाऱ्या 83,000 कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचं वेतन केवळ 56% देता आलं हे अत्यंत दुर्दैवी असल्याचं सरनाईक यांनी सांगितलं. मात्र यापुढे ST कर्मचाऱ्यांचं वेतन प्रत्येक महिन्याच्या 7 तारखेला त्यांच्या बँक खात्यात जमा होईल, असा शब्दही सरनाईक यांनी दिलाय. उन्हाळ्याच्या सुट्टीला प्रवाशांची होणारी गर्दी लक्षात घेता ठाणे ST विभागाकडून विशेष निर्णय घेण्यात आलाय. प्रवाशांची गैरसोय टाळण्याकरिता 15 एप्रिलपासून 15 जूनपर्यंत 37 जादा STच्या बसेस सोडण्यात येणार असून त्यासाठी सर्व आगारांना सूचना देण्यात आल्या आहेत. या बसेस कोकण आणि इतर पर्यटन स्थळांकडे धावणार आहेत. या अतिरिक्त बस सेवेमुळे 74 फेऱ्या वाढणार असून दररोज 8200 किलोमीटरचा प्रवास होणार आहे.
बस बंद पडू नयेत यासाठी देखभाल आणि सेवेसंबंधी विशेष तयारी देखील करण्यात आली आहे. या बसेसमध्ये काही मार्गांवर रात्र आणि वातानुकूलित बस देखील सोडण्यात येणार आहे, जेणेकरून रात्रीच्या प्रवासात उकाड्यामुळे जास्त त्रास होणार नाही. ठाणे 1, ठाणे 2, भिवंडी, कल्याण, शहापूर, मुरबाड, विठ्ठलवाडी आदी आगारांमधून ही बस सेवा उपलब्ध होणार आहे. ठाणे कोल्हापूर, ठाणे सोलापूर, भिवंडी चिपळूण, कल्याण शिरूर, विठ्ठलवाडी दापोली, शहापूर साक्री आदी मार्गांचा यात समावेश आहे. प्रवाशांनी या विशेष बस सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन ST विभागानं केलं आहे. पावसाळ्यापूर्वी पुराचा धोका टाळण्यासाठी ठाणे महापालिकेनं नालेसफाईच्या कामांना वेग देण्याचा निर्णय घेतलाय. येत्या 20 ते 25 एप्रिलपासून नालेसफाईला सुरुवात होणार असून ही सर्व कामं 31 मे पूर्वी पूर्ण करण्याचे आदेश प्रशासनाला देण्यात आले. महापालिकेच्या 9 प्रभाग समित्यांअंतर्गत एकूण 384.91 किलोमीटर लांबीच्या नाल्यांची सफाई केली जाणार आहे. यामध्ये मुख्य नाल्यांसह लहान मोठ्या उपनाल्यांचाही समावेश आहे. यासाठी सुमारे 10 कोटी 29 लाखांचा खर्च अपेक्षित असून गतवर्षीचा खर्च 9 कोटी 15 लाख इतका होता. या कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून 15 एप्रिलपर्यंत कार्यादेश दिले जातील अशी माहिती देण्यात आली आहे. कामाची गुणवत्ता आणि वेळेत पूर्तता सुनिश्चित करण्यासाठी प्रत्येक प्रभागात पालिका अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि पावसाळ्यातील संभाव्य अडचणी टाळण्यासाठी ही कामं अत्यंत महत्त्वाची मानली जात आहेत.